सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे त्रीएंबका न वचणे, त्र्यंबकेश्वर इथे न जाणे. एरीकडे म्हणजे छाया गोपाळाच्या मंदिरात बोणेबायांनी स्वयंपाक केला व स्वामींची रात्री बराच वेळ वाट पाहिली. मग म्हणू लागल्या की हे पैठण नगर खूप मोठे आहे, त्यामुळे मौन्यदेवाचा रस्ता चुकला असेल, परी चुकती किरुना म्हणजे कसे चुकू शकतात, चुकणार तर मुळीच नाही, परंतु कुणी एखाद्याने जर आग्रह केला असेल तर जेवले असतील ऐसे व्यवस्थवनी म्हणजे मनाची समजूत घालून मग जेवण केले. व दुसऱ्या दिवशी सकाळीच बाईसाच्या गुंफेत आल्या. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी बाईसाने कवाडाच्या आळोट्याच्या खाली स्वामींना पायपुसणे बसायला टाकले होते. स्वामी आसनस्थ झाले. तेव्हा सवळेसीची म्हणजे मोठ्या पहाटे सूर्योदयाचा काळ, त्या वेळेस बोणेबाया आल्या व बाईसाला म्हणू लागल्या, नागूबाई नागूबाई, आमचे मौन्यदेव रात्रीपासून आले नाहीत. रोज स्वयंपाक झाल्याबरोबर येत होते, काल मात्र आलेच नाही. हे नगर खूप मोठे म्हणून चुकले, पण चुकणार तर नाही. त्यांना कोणी जेवायला नेले काहीच समजत नाही. तेव्हा बाईसा म्हणतात, ते पुरुष कुठेही जातील व कुठेही राहतील, कारण ते महात्मे आहेत. जिकडे गेले तिकडचेच होतात असे बाईसा जसे जसे बोणेबायांना म्हणत होत्या तसतशी हंसराज म्हणजे बाईसांची शिकिंग उंबऱ्यावर बसून स्वामींकडे व बोणेबायांकडे बघून मुरखी मुरखी म्हणजे गालातल्या गालात हसत होती. एवढ्यात त्यांना गुंफेच्या बाहेर स्वामींच्या उपान्नू दिसल्या व थोडे समोर आल्या तेव्हा त्यांना स्वामी पण दिसले आणि बाईसावरी घागायली म्हणजे रागावल्या. हे काय ओ नागूबाई, आमचे मौन्यदेव येथे आहेत तरी तू का सांगितले नाही? आमचे मौन्यदेव तुम्ही चाळविले म्हणजे त्यांचा विचार बदलून टाकला की काय, असे म्हणतात. स्वामी म्हणतात, बाया आम्ही इथेच आहोत, तरी चला चला बा मौनदेवा आपले सांगाती निघाले असे म्हणून श्रीचरणी उपान्नू घालण्यासाठी दिल्या. स्वामी म्हणतात, बाई चला. स्वामी बोणेबाया सोबत निघालेले पाहून बाईसा म्हणतात, बा मौन्यदेव हो इथे परत या, ही गुंफा तुमचीच आहे, आमुते पडिताळीजे, आमची विचारपूस करत जा, आम्ही कोणी दुसरे परके लोक आहोत असे समजू नका, येथे येईजे हो म्हणजे येथे तुम्ही कधीही या. मग स्वामी निघाले, पुढे बोणेबाया मागे स्वामी व स्वामींच्या पाठीमागे बाईसा. अशा प्रकारे रस्त्याने चालत असताना बाईसा स्वामींची व्यावृत्ती करीती म्हणजे टीका आक्षेप करू लागल्या की आपण महात्मे महात्म्यांनी कशाला त्र्यंबकला जावे, जिथे महात्मे राहतील तिथेच त्र्यंबक, तिथेच सगळे तीर्थ. हे पैठण नगर चांगले आहे, इथे पिंपळेश्वर प्रतिष्ठित असे तीर्थ, चक्रतीर्थ म्हणजे विष्णूचे मंदिर डुरेश्वर, महादेवाचे मंदिर मुधादैत्यासारखे म्हणजे गोलाकार तीर्थ अदैत्य म्हणजे सूर्यदेवतेचे मंदिर, असे खूप तीर्थक्षेत्र आहेत.
असे त्र्यंबकला न जाण्याचा आक्षेप करीत करीत लोणार खाडीपर्यंत आली. लोणार तीर्थ पव्हा उतरत होता, म्हणजे नदीच्या पाण्यात यात्रा उतरत होती. तिथून सर्व यात्रेकरू निघाले. बोणेबायांसमवेत स्वामी पण निघाले. थोडेसे अंतर म्हणजे गुडघ्यापर्यंत पाणी आले आणि स्वामी तिथेच उभे राहिले. व बोणेबायांना म्हणतात, बाई, आता आम्ही त्र्यंबकला येत नाही. तेव्हा बोणेबाया म्हणतात, का बरं, का येत नाही? तुमचे नि आम्हांसी त्र्यंबकू होता म्हणजे तुम्ही जर आमच्या बरोबर आले असते तर अधिक चांगल्या प्रकारे त्र्यंबक झाले असते, तीर्थ झाले असते. स्वामी म्हणतात, ना बाई, आता आम्ही येणार नाही. या लागी म्हणजे आमच्यासाठी तुका ऐसा त्र्यंबकू म्हणजे तीन बोटात मावेल एवढा शालिग्राम गोल दगड घेऊन या. मग स्वामी परत नदीच्या अलीकडच्या काठावर आले. लहानी बोणेबाई स्वामींच्या उपान्हू घेऊन परत आली आणि स्वामींना म्हणू लागली, बा मौन्यदेव हो, आमचे पोखटे गोमटे म्हणजे आमच्याकडून जर काही चुकभूल झाली असेल तर पोटी सामाविजे म्हणजे पदरात घ्या, माफ करा आणि आम्ही त्र्यंबकवरून येईपर्यंत इथेच थांबा, मग आपण परत मेहकरला जाऊ. स्वामी एकदम शांतपणे बोणेबाईंचे म्हणणे ऐकत होते. यावर त्या बोणेबाई निघाल्या. मग बाईसांना स्वामींनी परत आल्याचे पाहिले, कारण ती लोणार खाडीच्या टेकडावर उभे राहून पाहत होती. स्वामींना पाहिले आणि हरखली म्हणजे आनंदित झाली व समोर आली. चांगले केले मौन्यदेव हो, तुम्ही इथेच राहिले, त्र्यंबकला गेले नाही. आपण महात्मे, आपल्याला त्र्यंबकला जाण्याची काय गरज? अशा प्रकारे जाताना जशी व्यावृत्ती म्हणजे टीका करत होती तसेच येताना पण केली. पुढे बाईसा मागे स्वामी अशा प्रकारे परत गुंफेत घेऊन आली. पायपुसणे बसायला दिले. मग हंसराजाने बाईसाची पूजा केली. बाईसा स्वामींच्या दृष्टीसमोरच पूजा करून घेत होती. मग स्वामींना पाणी भाताची आरोगणा दिली व म्हणू लागली, मौन्य देवा, आपण जवये नगरी असी जाईल तोपर्यंत आमचा पाणी भात घ्या व दुपारी भिक्षा मागावी, भोगनारायणी निद्रा करावी, आम्ही तुमचेच आहोत असे समजावे असे परत परत म्हणू लागली. स्वामींनी बाईसाने सांगितले मान्य केले व भोगनारायणी निद्रा स्वीकार करू लागले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. बाईसाचा अधिकार एवढा चांगला होता की परमेश्वर सुद्धा त्या क्षणाची वाट पाहू लागले. तो काळ जवळ आलेला होता म्हणून तर स्वामींनी त्र्यंबकला जाण्याचे सोडून दिले. भक्त असावा तर बाईसासारखा की जिथे प्रेमाचे दान देण्यासाठी अशा आर्तवंतासाठी परमेश्वर अगोदरच 3 दिवस येऊन पैठण येथे थांबले. बाईसारखा आपलाही अधिकार वाढत जावा, नव्हे तर त्यासाठी प्रेमदायक विधी करण्याचा सदैव प्रयत्न करावा. हा एक आदर्श. आणि दुसरा आदर्श मला असा पहावयास मिळतो की बोणेबायांनी स्वामींची बऱ्याच दिवस सेवा केली. जास्त वेळ स्वामींना सोडून राहू शकत नव्हत्या. स्वामींच्या आरोगणेची चिंता करणाऱ्या बोणेबाया स्वामींपासून जेव्हा दूर जातात तेव्हा काही झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागतात. हाच खरा आदर्श आहे. आपण सुद्धा साधू संतांची सेवा केली किंवा परमार्गी दानधर्म केले तर त्याबद्दल अहंकार निर्माण न होता बोणेबायांसारखे दुःख असावे, माफी मागावी, हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, बोणेबायांना स्वामींनी काय आणण्यास सांगितले? 2 दुसरा प्रश्न आहे, गुंफेच्या उंबऱ्यावर बसून हसणाऱ्या व्यक्तीचे नाव काय? 3 तिसरा प्रश्न आहे, बाईसाने या लीळेत स्वामींना बसण्यासाठी पायपुसणे किती वेळा टाकले? 4 चौथा प्रश्न आहे, बाईसाच्या इथे स्वामींनी पाणीभाताची आरोगणा कशामध्ये केली? 5 पाचवा प्रश्न आहे, बाईसाने स्वामींजवळ कोणत्या शब्दात व्यावृत्ती केली? 6 सहावा प्रश्न आहे, त्रीएंबकला न वचणे या लीळेतील आदर्श सांगा. सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.